नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री योगिता चव्हाण आणि सौरभ चौघुले या दोघांनीही मोठ्या धूमधडाक्यात लग्न केलेलं. दोघांच्या लग्नाचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झालेले. पण आता लग्नाच्या वर्षभरातच दोघांच्या सुखी संसारात मिठाचा खडा पडल्याचं बोललं जात आहे. दोघांनीही एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केलं आहे. तसेच सोशल मीडियावरून लग्नाचे फोटोही त्यांनी डिलीट केले आहेत. याशिवाय नुकताच झालेल्या दिवाळीलाही हे जोडपं एकत्र दिसलेलं नाहीये. त्यामुळे सोशल मीडियावर घटस्फोटाच्या चर्चेंना आता उधाण आलं आहे. यावरच आता योगिता चव्हाण आणि सौरभ यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेच पाहूया. सौरभ चौगुले सोबतच्या घटस्फोटाबाबत विचारण्यात आलं, त्यावर बोलताना योगिता म्हणाली की तिला तिच्या वैयक्तिक आयुष्यावर काहीही बोलायचं नाहीये. तसेच सौरभ सोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्याचा संपर्क होऊ शकलेला नाहीये. तसेच त्याने देखील आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलण्याचं टाळलं आहे. त्यामुळे दोघांनीही अशा प्रतिक्रिया दिल्यामुळे सोशल मीडियावर घटस्फोट झाल्याच्या चर्चा सकारात्मक असल्याच्या बोललं जात आहे.